ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा जो गूंज उठेगा इनकलाब के नारों से. राज्य व केंद्र सरकारने गेल्या आठ वर्षापासून केंद्र सरकारने आशा कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व कामगार यांना या ठिकाणी आशेला लावून वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करून यांच्या तोंडाला पाने पुसलेली आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं काळे कायदे रद्द होणार, परंतु आज तेरा महिन्याच्या आंदोलनात नऊशे शेतकऱ्यांचा बळी गेला, हजारो शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले, परंतु त्या अजूनही काळे कायदे रद्द केलेले नाही. आजही ते शेतकरी रस्त्यावर उतरलेत. गेल्या आठ दिवसापासून मुख्यमंत्र्याच्या, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाला ठाण्यात आशा कर्मचारी गेल्या, रस्त्यावर झोपवल्या आशा भगिनींना, तिथून हाकलून लावलं, त्याच्यानंतर आझाद मैदानात पाठवलं. आझाद मैदानात सहा दिवसापासून आशा कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी बसलेले आहेत, परंतु या गेंड्याच्या कातडीचं त्रिशंकू सरकार, गद्दार सरकार, मिंध सरकार महाराष्ट्राचं आशा भगिनींकडे लक्ष देत नाहीये. त्यात या सरकारचा जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं जातीत धर्मात तेढ निर्माण करणारं आणि जातीवारी धर्मावारी गणना करणारं हे सरकार मिंद सरकार आहे. या सरकारचा जे फुटाफुटी झाली, हे झालं ते झालं, हे कोणी केलं तर या महाराष्ट्राच्या एका टरबुजानं केलं आणि टरबुजानं या महाराष्ट्राचं वाटोळं केलं. टरबुजानं अशा कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही. टरबुजानं खोटा मुख्यमंत्री बनवला स्वतःच्या पक्षा पक्षाच्या नावानं. जो का गद्दार फुटीर सेनेतला मुख्यमंत्री आमदार असताना तो जर भाजपाचा मुख्यमंत्री म्हणून जातो, हे कोणत्या न्याय तत्वात बसतं, कोणत्या न्याय प्रणालीत बसतं? म्हणून गद्दाराच्या सरकारात गद्दाराची परतफेड टरबूज फोडून आंदोलनानं या ठिकाणी केलेली आहे. शेवगाव बंद ठेवून आज भारत बंद आहे, शेवगाव बंद ठेवून या आंदोलनाची सांगता या ठिकाणी केलेली आहे.
राज्य सरकार हाय हाय, आरोग्य मंत्री हाय हाय, फडणवीस हाय हाय, फडणवीस हाय हाय, अजित पवार हाय हाय, अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे अजित पवार हाय हाय, अरे आरोग्यमंत्री हाय हाय.
सरकार म्हणेल तसं ऐकावं लागेल आणि म्हणून आज देशव्यापी हा बंद पुकारलेला आहे. जनविरोधी, कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी कोणतेही कायदे आम्ही मान्य करणार नाही म्हणून मोदी सरकारला इशारा देण्यासाठी आज देशातल्या.